तर मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 4 फेब्रुवारीच्या एपिसोडमध्ये छान ट्विस्ट बघायला मिळतोय. आणि ट्विस्ट असं असणार आहे की ऐश्वर्याचा कोणीतरी खून करण्याचा प्रयत्न केलाय हे पोलिसांना कळलेलं असतं आणि पोलिसांना डाऊट असतो तो जानकीवर, कारण जानकी सयाजीच्या गोडाऊन बाहेर दिसली होती आणि त्याच रस्त्यावर ऐश्वर्या मदत मागताना दिसली, म्हणजे जानकीनेच गोळी मारली असा त्यांचा संशय असतो. इन्स्पेक्टर जानकीला बोलवण्यासाठी हवालदारांना घरी पाठवतात. हवालदार आतमध्ये येतात आणि ऋषिकेश विचारतो, साहेब आज कसं काय इथे येणं केलं? हवालदार म्हणतात, जानकी आणि ऋषिकेश तुम्हाला अर्जंटली पोलीस स्टेशनला बोलवलं आहे साहेबांनी. ऋषिकेश विचारतो, मास्कमॅनबद्दल काही कळलं आहे का? हवालदार म्हणतात, नाही, सयाजीच्या मुलीबद्दल काहीतरी कळलं आहे. सौमित्र विचारतो, आता ऐश्वर्याचं काय? जानकी माया तिथेच उभे असतात. हवालदार म्हणतो, तुम्हाला माहिती नाही, सयाजीच्या मुलीवर कोणीतरी गोळी झाडली, खून करण्याचा प्रयत्न केलाय तिचा आणि तिला मारून पळून गेले. जानकी माया एकमेकींकडे बघतात आणि घाबरतात. तर थोड्या वेळाने ऋषिकेश सौमित्र पोलीस चौकीला जातात. इन्स्पेक्टर सांगतात की काल रात्री ऐश्वर्याला गोळी लागली होती आणि आम्हाला संशय आहे तो जानकीवर, कारण काल रात्री आम्ही जेव्हा गोडाऊन बाहेर राऊंडअप करत होतो त्यावेळेस जानकी तिथे होती. जानकी एवढ्या रात्रीची काय करत होती आम्ही विचारलं तेव्हा ती घाबरलेली होती, त्यामुळे संशयाची सगळी सुई ही जानकीवर जाते. ऋषिकेशला हे ऐकून धक्का बसतो. जानकी आपल्यापासून काहीतरी लपवते हे त्याला कळलेलं असतं. आता तरी जानकी तोंड उघडेल का हे बघणंही तेवढंच इंटरेस्टिंग असेल. तर या सगळ्याची सुरुवात कशी होते ते थोडक्यात पाहू. तर मालिकेत आपल्याला असं बघायला मिळतंय की जानकी विचार करत उभी असते, ऐश्वर्याचा खून केलाय आणि आपण एवढं मोठं पाप लपवतोय आणि हे सांगायला हवं असं तिला सारखं वाटत असतं. ऋषिकेश तिच्याकडे येतो. जानकीचे हावभाव, तिचं ते टेन्शनमध्ये असणं, त्यामुळे ऋषिकेशला अंदाज लागलेला असतो की काहीतरी खूप मोठं झाले आणि जानकी आपल्याला काही सांगत नाही आहे. ऋषिकेश प्रेमाने तिच्या डोक्यावर मायेने हात ठेवतो आणि तिला विचारतो, जानकी काय झाले? जानकी ऋषिकेशला सगळं खरं सांगून टाकणार असते आणि तेवढ्यात तिथे माया येते. माया जानकीला थांबवते आणि ऋषिकेशला सांगते की तुम्हाला नानांनी बोलवले, काहीतरी अर्जंट काम आहे, इलेक्शनबद्दल बोलायचे. ऋषिकेश नानांना भेटायला जातो. माया जानकीला बाजूला घेते आणि म्हणते, अहो जानकी ताई, काय करायला निघाला होतात तुम्ही? ऋषिकेश दादांना का सांगायला निघाला होतात? जानकी म्हणते, बाद झाला, आता मी जास्त दिवस खोटं लपवणार नाहीये. माया, तुला कळतंय का, एक खोटं लपवण्यासाठी मला 100 खोटी बोलावी लागतायत. आत्ता ऋषिकेशने जेव्हा प्रेमाने माझ्या डोक्यावर हात ठेवला ना त्यावेळेस मला हलकं झाल्यासारखं वाटलं आणि तेव्हा मला कळलं की ही आहे नात्याची आणि प्रेमाची ताकद. ही ताकद माझ्यासोबत आहे. मला माहिती आहे, मी आता सगळ्यांना सगळं खरं सांगितलं ना की सगळे माझ्यासोबत राहतील.
माझे घरातले माझ्यासोबत असतील, त्यामुळे आता काहीही झालं तरी मी सगळं सांगून टाकणार आहे. माया म्हणते, अहो जानकीताई, इमोशनली विचार करू नका, जरा प्रॅक्टिकली विचार करा. अहो तुम्ही हे सगळं सांगितलं ना तर सगळंच गमावाल. ओवीचा जरा विचार करा, तुम्ही एक आई आहात ना. जानकी म्हणते, हो आई आहे, पण माझ्यासोबत माझी नाती आहेत. मला माहिती आहे, मी माझ्या नात्यांना, माझ्या माणसांना सगळं सांगितलं ना तर ते भक्कमपणे आधार बनून माझ्या पाठीशी उभे राहतील, मला एकटीला सोडणार नाहीत ते. आणि हो, बस झाला आता हा लपंडाव. आता जे काही आहे ना ते खरं खरं सांगणार आहे मी, माझ्या माणसांना सांगणार आहे आणि याची सुरुवात मी माझ्या नवऱ्यापासून करणार आहे. आत्ताच जाते आणि ऋषिकेशला सांगते. जानकी तिथून जाते. माया मनात म्हणते, ही जानकी पण ना एक नंबरची बावळट आहे, स्वतःला काही हिरोईन समजते का? आता गेली आहे ऋषिकेशला सगळं सांगायला. ऋषिकेशला सगळं सांगितलं तर वाट लागेल. आता मलाच काहीतरी करावं लागेल. नाही नाही, पास झाला आता, आता वेळ नाही वाया घालवणार. जानकी, तुझा बंदोबस्त मीच करते. माया कुंडीमध्ये लपवलेला आपला मोबाईल काढते आणि मास्क मॅन बनायला जाते. तर थोड्या वेळाने जानकी गॅलरीत उभी असते. ती ऋषिकेशची वाट बघत असते आणि तेवढ्यात तिला मास्कमॅनचा फोन येतो. जानकी विचारते, कोण बोलताय? मास्कमॅन म्हणतो, मी कॅमेरामॅन बोलतोय. मला एक फिल्म बनवायची आहे आणि त्याचं नाव असणार आहे मर्डर, जानकीने केलेला. तू पण केला आहेस ना, माझ्यासारखीच झाली तू पण. आता तू तुझ्या घरच्यांना कळवणार, मग तुझे घरचे तुला पोलिसात देणार, हो ना? त्यासाठी म्हटलं की आपण मस्त फिल्म बनवावी. जानकी म्हणते, तुझ्या या धमक्यांना मी घाबरत नाही हा, तुला काय करायचं ते कर. मास्कमॅन म्हणतो, हे बघ, मी तुला आता एक व्हिडिओ पाठवतोय, या कॅमेरामॅनने काढलेला व्हिडिओ बघून घे. तो फोन कट करतो आणि जानकीला व्हिडिओ पाठवतो. जानकी तो व्हिडिओ बघते. मास्कमॅन पुन्हा एकदा जानकीला फोन लावतो. तो जानकीला म्हणतो, ए जानकी, तुझ्याकडे आता दोन ऑप्शन आहे. एक म्हणजे स्वतःहून तू तुझ्या घरच्यांना सगळं सांगायचं. म्हणजे कसं आहे ना, तुझ्या घरचे इलेक्शन जिंकणार जरी असतील ना तरी ते हरवून जातील आणि ऐश्वर्या मेली आहे म्हणून सगळी सिंपती सयाजीला मिळेल आणि सयाजी बाजार समितीचा अध्यक्ष होऊन जाईल आणि तुमची होती नव्हती ती सगळी आशा संपून जाईल. दुसरा पर्याय म्हणजे तू तोंड बंद ठेवायचं आणि मी सांगेल तसं करायचं. तू कोणालाही काहीही सांगायचं नाही. जानकी, हा व्हिडिओ मी सगळीकडे व्हायरल करेल हा, तुला सांगून ठेवतोय. आता अजिबात तोंड उघडायचं नाही आहेस तू, तुझ्याकडे चॉईस नाही आहे, गप्प बसायचं. जानकी फोन ठेवते आणि विचार करत असते. ती घरात जाते. इथे आतमध्ये सगळे इलेक्शनबद्दल बोलत असतात. सगळ्यांची एकच आशा असते की आता इलेक्शन जिंकल्यावर सगळं चांगलं होईल. जानकी ते बघते. जानकीला वाटतं की तोंड बंद ठेवण्याशिवाय आता काही पर्याय नाही आहे आपल्याकडे. ती आपल्या रूममध्ये विचार करत बसते.
तर इथे सयाजी, कावेरी यांना पोलिसांचा फोन येतो आणि ऐश्वर्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे हे कळतं. सयाजी, कावेरी हॉस्पिटलमध्ये जातात. इन्स्पेक्टर त्यांना भेटतात आणि ऐश्वर्याचा खून करण्याचा प्रयत्न केलाय, तिला गोळी लागली होती हे सांगतात. कावेरीच्या पायाखालची जमीन सरकते. कावेरी, सयाजी रडायला लागतात आणि तेवढ्यात तिथे डॉक्टर येतात. कावेरी विचारते, डॉक्टर साहेब, अहो माझी ऐश्वर्या कशी आहे? तिला भेटता येईल का? बरी आहे ना ती? डॉक्टर म्हणतात, नाही, तिला आत्ता भेटता येणार नाही. तिची कंडिशन क्रिटिकल आहे. तिचे वाचण्याचे चान्सेस कमी आहेत. पुढच्या 24 तासात जर तिला शुद्ध आली नाही तर आम्ही काही सांगू शकत नाही, काही करू शकत नाही. सयाजी, कावेरी एकमेकांना मिठी मारून रडायला लागतात. त्यांना ऐश्वर्याची खूप काळजी वाटते. तर दुसऱ्या दिवशी जानकी देवासमोर प्रार्थना करते आणि बेल वाजते. जानकी दरवाजा उघडते आणि तिला समोर ऐश्वर्या दिसते. जानकी खूप घाबरते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.